मी 22 एप्रिलला खरड छाटणी घेतलेला प्लॉट आहे. तर खरड छाटणी घेतल्यानंतर हा प्लॉट अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही मेंटेन ठेवला, निरोगी ठेवला, काड्याही चांगल्या झालेल्या आहेत. पण ह्या प्लॉटची छाटणी मी 16 तारखेला घेतलेली आहे, ऑक्टोबर 16 तारखेला घेतलेली आहे. एप्रिल कटिंग ही 22 एप्रिल आहे आणि 16 तारखेला हा प्लॉट मी फळ छाटणी घेतलेली आहे. तर ज्यावेळी ह्या प्लॉटचे सबकिंचे शेंडे मारायची परिस्थिती आली होती, त्यावेळी शेंडे मारत असताना ह्या प्लॉटला कंटिन्यू पाऊस चालू होता. सबकिंचे शेंडे पुढील मारत असतानासुद्धा ह्या प्लॉटमध्ये सतत पाऊस होता आणि पुढच्या शेंड्याच्या पानावरती कुठं तर दावणीचे स्पॉट दिसत होते. अशा कंडिशनमध्ये प्लॉट होता आणि अशा कंडिशनमध्ये परत आम्ही ह्या प्लॉटला औषधाचं व्यवस्थापन व्यवस्थितरित्या करून, न्यूट्रिशन मॅनेजमेंट व्यवस्थितरित्या करून हा प्लॉट आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं मेंटेन ठेवला. आणि त्यानंतर जी फळछाटणी घेतली, फळछाटणी घेतली त्यावेळी ह्या प्लॉटला पानाची संख्यासुद्धा अतिशय चांगली होती, पानंसुद्धा अतिशय निरोगी होती. तर ह्या प्लॉटला जर माल चांगल्या पद्धतीने आला, ह्या प्लॉटच्या अंतर आहे 8-4 आणि ह्या प्लॉटला जर माल चांगल्या पद्धतीने आला किंवा झाडावरती आम्हाला एक 20-25 घडाची अपेक्षा आहे आणि 20-25 जर घडं आले तर ह्या प्लॉटला कुठलंही नैसर्गिक वातावरण गर्भधारण्यासाठी व्यवस्थितरित्या मिळालेलं नाही. पण ह्या प्लॉटला आम्ही जे काही न्यूट्रिशनचा लोड करण्याच्या पद्धती असतील, फॉस्फरस असेल, पोटॅश असेल, कॅल्शियम असेल, बोरॉन असेल, झिंक असेल, त्या सगळ्या गोष्टी आम्ही व्यवस्थितरित्या त्याला दिलेल्या आहेत. आणि दिल्यानंतर कुठल्याही प्रकारचं याच्यावरती सूर्यप्रकाश आपल्याला या प्लॉटला मिळालेला नाही. पण जर ह्या प्लॉटला एक चांगल्या पद्धतीनं गर्भधारणा झाली, घड चांगले मिळाले, तर एक माझ्या मते असं सिद्ध होऊ शकतं की न्यूट्रिशनचा सगळा खेळ आहे, सनलाईट थोडंफार मिळालं तर चालतं आहे. जर ह्या प्लॉटला फ्रुटफुलनेस मिळालाच नाही तर जे काय आपण एप्रिलमध्ये छाटणी घेतो त्यावेळी आपल्याला निसर्गाची साथ महत्त्वाची आहे असं वाटेल का, तर सूर्यप्रकाश असेल आणि जर सूर्यप्रकाश असला तरच आपल्या बागेला माल चांगल्या पद्धतीने येऊ शकतो.